भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली nagpur येथे आढावा बैठक संपन्न. या बैठकीत राज्याचे महसूल मंत्री व nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, गृहराज्यमंत्री पंकज भोयर, माजी खासदार सुनील मेंढे तसेच पक्षाचे वरिष्ठ नेते, आमदार, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी निवडणुकांमध्ये पक्षाच्या विजयासाठी संघटनात्मक बळकटी, रणनीती आणि कार्यकर्त्यांचे एकजूट यावर विशेष भर देण्यात आला. बैठकीतून पक्षाची ताकद, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि विजयाचा आत्मविश्वास अधिक दृढ झाला. या बैठकीला भाजप विदर्भ संघटन मंत्री उपेंद्र कोठेकर, आमदार कृष्णा खोपडे, आमदार प्रवीण दटकेजी, आमदार दादाराव केचे, मिलिंद नरोटे, सुमित वानखेडे, देवराव भोंगडे, करण देवतडे, संजय पुराम, माजी खासदार रामदास तडस, अशोक नेते, माजी आमदार अनिल सोले, राजू पारवे, विकास कुमरे, टेकचंद सावरकर, nagpur पदवीधर मतदारसंघाचे भाजप मतदार नोंदणी प्रमुख माजी आमदार सुधाकर कोहडे, सह नोंदणी प्रमुख सुधीर देवे, भाजप प्रदेश उपाध्यक्ष संजय भेंडे, भाजप प्रदेश महामंत्री एन माधवी नाईक, सचिव सरिता गाखरे, अनुसूचित जाती जमाती राज्य आयोगाने उपाध्यक्ष अँड धर्मपाल मेश्राम, भाजप nagpur शहराध्यक्ष दयाशंकर तिवारी, जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत, मनोहरराव कुंभारे तसेच पक्षाचे पूर्व विदर्भातील सर्व जिल्हाध्यक्ष, मंडळ अध्यक्ष आणि नोंदणी प्रमुख उपस्थित होते. Maharashtra live news reporter Digambar Nandeshwar, तालुका प्रतिनिधी, अर्जुनी मोरगाव.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.